आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Jawali तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी इम्तियाज मुजावर यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्षपदी महेश बारटके यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी दत्ता पवार, तर मेढा विभागातील उपाध्यक्षपदी सुजित धनवडे, खजिनदारपदी बापूसाहेब वाघ, तसेच सचिवपदी विनोद वेंदे, सहसचिवपदी संदीप माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. कुडाळ येथे पत्रकार संघ जावळी यांची वार्षिक सभा पार पडली. या वार्षिक सभेमध्ये सर्वानुमते झालेल्या अध्यक्षपदाच्या निवडीत इम्तियाज मुजावर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी मावळते अध्यक्ष वसीम शेख यांनी मुजावर यांच्या हाती पत्रकार संघाचा कारभार दिला. यावेळी पत्रकार संघाचे सदस्य सादिक सय्यद, जुबेर शेख, सचिन वारागडे, मोहसिन शेख, संतोष बेलोसे, दिलीप पाडळे, अंकुश कोकरे, शरद रांजणे, प्रमोद पंडित, विशाल जमदाडे आदी सदस्य उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.